buldhana Lok Sabha निवडणुकीत पराभव झाल्यानंतर शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी शनिवारी पहिल्यांदा पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत बुलढाणा जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघात स्वतंत्रपणे निवडणूक लढणार असल्याची घोषणा त्यांनी केली. आपण शेट्टींच्या शेतकरी संघटनेत आहेच, मात्र उमेदवार स्वतंत्र उभे करणार असं अजब उत्तर तुपकरांनी माध्यमांशी बोलताना दिलं. लोकसभा निवडणुकीत शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. यात पराभवानंतर सहा जुलै रोजी रविकांत तुपकर यांनी पुढील राजकीय दिशा ठरवण्यासाठी कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. बुलढाणा शहरातील गोलांडे लॉन्स इथं ही बैठक झाली. या बैठकीत रविकांत तुपकर यांनी कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली. भाऊ, आता थांबू नका, लोकसभा निवडणुकीत आपण भरपूर मतं घेतली आहेत, आता थांबायचं नाही, विधानसभा निवडणूक लढायचीच असा आग्रह कार्यकर्त्यांनी त्यांना केला. आपण या निवडणुकीत नसतो तर कदाचित मतदानाची टक्केवारी कमी झाली असती, आपल्यामुळं या लढतीत रंगत आली असं तुपकर म्हणाले. या बैठकीत बुलढाणा जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघात स्वतंत्रपणे निवडणूक लढणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली.
बुलढाणा मतदारसंघ, चिखली मतदारसंघ, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढणारे असे सहा उमेदवार आम्ही स्वतंत्रपणानं उभे करणार आहोत. आणि लवकरच तेरा चौदा तारखेला पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक कार्यकारिणी त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये महाराष्ट्रात कुठे कुठे निवडणुका लढवायच्या याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि कार्यकारिणीमध्ये राज्य पातळीवरचा निर्णय आमचा होईल.
पुण्याची पुण्याची बैठक कोणत्या बॅनर खाली होणार आहे?
स्वाभिमानी शेतकरी स्वाभिमानी सोडली का आपण?
पुण्याची बैठक
स्वाभिमानी शेतकरी संघटना
नाही,
कोणत्या बॅनर खाली?
सोडली का?
अशीच होणार आहे. रविकांत तुपकरांनी बोलवलेली बैठक आहे. माझ्यासोबत काम करणारे जेवढे काही लोक आहेत त्या सगळ्या लोकांना घेऊन ती बैठक त्या ठिकाणी होईल.
भाऊ, स्वाभिमानी शेतकरी संघटना आपण सोडली का?
कुठे सोडली कोणी सांग?
मग तुम्ही स्वतंत्र निर्णय कसं काय?
हां,
स्वतंत्र
स्वतंत्र उमेदवार उतरवणार आहे ना, मी स्वतंत्रच लढलो.
पक्षावर लढवणार का?
अहो, आम्ही स्वतंत्र उमेदवार उतरवणार म्हटल्यावर तुम्ही पक्षावर कसं म्हणता? आम्ही स्वतंत्रपणानं बुलढाणा लोकसभेमधल्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार उतरवणार आहोत. जसं आम्ही बुलढाणा लोकसभेला स्वतंत्र लढलो त्याच पद्धतीनं सहा लोक विधानसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार स्वतंत्र उभे राहतील.
पुण्यातील बैठकीत राजू शेट्टी उपस्थित राहणार आहेत का?
ते अजून मला माहीत नाही. आता मी माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करीन आणि त्या बैठकीला कोण कोण येतं आम्ही ते पाहू. आता
आपण त्यांना निमंत्रण दिलं आहे का?
हा निर्णय हा निर्णय घेताना राजू शेट्टीची चर्चा झाली का?
अहो, आत्ता ह्या निर्णय आत्ता झाला. पुण्यामध्ये सगळ्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक घ्यायची आणि त्या ठिकाणी अनेक निर्णय राज्य पातळीवरचे घ्यायचे असा निर्णय या बैठकीत झाला. अजून आम्ही कोणाशी बोललो नाही त्यात.